रामकृष्ण हरी. अनन्याशि्चन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हा श्रीमद भगवद्गीतेच्या नवव्या अध्यायातील बावीसावा श्लोक आहे. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, जे भक्त लोक एकनिष्ठ होऊन माझे चिंतन करतात आणि मला भजतात, अशा त्या सदैव माझ्या ठाई स्थिर चित्त असलेल्यांचा योगक्षेम मी चालवतो. भगवान ज्ञानेश्वर माऊलींनी या श्लोकावर अतिशय सुंदर अशा ओव्या लिहिलेल्या आहेत, त्याचे विवेचन केलेले आहे. त्यातील आपण काही ओव्या व काही ओव्यांचा सारांश रूपाने अर्थ पाहूया. जसे मातेच्या उदरातील गर्भाचा गोळा कोणतीही व्यवहार जाणत नाही, त्याप्रमाणे जे सर्व भावासह जसेच्या तसे मला आपल्या अंतःकरणाने अर्पित अर्पिले गेले व माझ्याशिवाय दुसरे काहीच चांगले नाही असे सम समजतात त्यांची मग तीही जे जे करावे ते मजची पडले आगवे, जैसी आजाद पक्षाचे निजीवे पक्षिनी जे. मग त्यांनी जे जे काही करावे ते सर्व सफळ करण्याची जबाबदारी माझ्यावर येऊन पडते. जसे पंख न फुटलेल्या पिलांना पक्षिनी म्हणजे त्या पिलाची आई सांभाळते, कशी आपली तहान भूक नेने तान्हया निकेते माऊलीसीच करणे, तैसे अनुसरले जे मज प्राणी तयाचे न काही सेनीही न लजेमी. तहाने लेकरू आपली तहान भूक काहीच जाणत नाही, त्याला हितकर काय ते आईलाच करावे लागते. त्याप्रमाणे स्वतःची चिंता न करता जे मला प्राणाने अनुसरले त्यांची कोणत्याही प्रकारची सेवा करण्यास मी लाजत नाही. द्रौपदीसाठी वस्त्र जाहलो, पांडवाच्या प्रत्येक संकटामध्ये धावून गेलो, संत जनाबाईच्या गोवऱ्या थापल्या, दळणे दळली, संत संत कबीराचे शेले विणू लागलो. रोहिदासा संगे चर्म रंगू लागे, कातडे रंगविली. संत मीराबाईसाठी विषाचा प्याला घेतला. शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या घरी श्रीकृष्ण परमात्म्यांनी कावडीने पाणी वाहिले व घरातील सर्व कामे केली. संत गोरोबा कुंभाराचे मडके भाजले. एवढेच नाही तर चोखोबा आपल्या पत्नीचे बाळंतपण जवळ आले व घरात दुसरे कोणी नाही अशी परिस्थिती असताना वारी चुकू नये म्हणून पांडुरंगाच्या भरवाश भरवशावर पंढरपूरला गेले. मागे त्यांची म्हणजे चोखोबाची बहीण होऊन चोखोबाच्या पत्नीचे बाळंतपण केले. अशी कितीतरी उदाहरणे सांगता येतील. अनन्य भक्ती करणाऱ्या भक्ताचे कोणतेही काम करण्याची मी लाज धरत नाही. मला कोणतेही काम करण्याची लाज वाटत नाही, असे भगवान परमात्मा सांगतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण.